नमस्कार, मी suresh chavhanke आणि तुमच्या समोर आजचा marathi बिंदास बोल जो घेऊन आलेलो आहे त्यामध्ये मी एक मोठा खुलासा, जो की तसं माहिती सगळ्यांना आहे परंतु मीडियामध्ये यावर कोणी बोलत नाही, त्या मुद्द्यावर घेऊन आलेलो आहे. पुण्यामध्ये जिम जिहादचे अनेक प्रकरणं समोर आलेले आहे आणि या पुण्यामध्ये, ज्या पुण्याला या देशाची सांस्कृतिक राजधानी म्हणतात, त्या पुण्यामध्ये जिम जिहादच्या घटनेनंतर कोणताही प्रकारचा आंदोलनाचा किंवा कोणत्याही प्रकारची मोठी प्रतिक्रिया नाही आलेली आहे. आणि म्हणून मी ठरवलं का आजच्या marathi बिंदास बोलमध्ये मी या मुद्द्याला उचलायचं. पुण्यामध्ये एक साधारण अपमान जरी कुणाचा झाला तरी त्याच्या विरुद्ध स्वाभिमानाने लढणारे लोक आहे असं आपण मानतो, परंतु त्याच पुण्यामध्ये GymJihad घराघरात घुसलेला आहे. प्रत्येक जिममध्ये जिहाद्यांनी आपली टोळकी बसवलेली आहे आणि त्यांनी बसवलेल्या सगळ्या टोळक्यांनी हिंदू मुलींचा, हिंदू महिलांचा जो छळ चालवलेला आहे, जे कपट चालवलेलं आहे, जे शोषण चालवलेलं आहे, त्याच्या विरुद्ध कुणीही काहीही बोलायला तयार नाहीये. मित्रांनो, आज आपण एक धक्कादायक वास्तव उघड करणार आहोत. पुणे कॅम्प परिसरातल्या ओकिनावा जिम मध्ये जे घडलं ते ऐकून प्रत्येक हिंदू घरात भीती आणि संतापाचं वातावरण निर्माण होणार आहे. जिमच्या नावाखाली हिंदू मुलींना टार्गेट करणारा GymJihad या नावाचा नवा कट उघड झालेला आहे. होय, एक तरुणीने पोलिसांना धक्कादायक तक्रार केली आहे आणि जिम ट्रेनर जलील खान, नाव लक्षात घ्या, जिम ट्रेनर जलील खान सुरुवातीला आई वडिलांसारखा वागला, सहानुभूती दाखवली, पण 3 महिन्यातच मानसिक छळ, शारीरिक छळ चालू केला आणि धर्मांतरणासाठी दबाव टाकला. बदलण्याच्या खोलीत घेऊन गैरवर्तन केलं, कपडे बदलण्याच्या खोलीत जाऊन गैरवर्तन केलं, परीक्षणाच्या बहाण्याने स्पर्श, ज्याला बॅड टच म्हणतात, आणि सतत इस्लाम स्वीकार कर असा दबाव ही डाला गेला. फक्त एक घटना नाहीये ही, तर एक ठरवून आपल्या समोर आणलेली, आम्ही ज्यात डेअरिंग करून, त्या मुलींनी डेअरिंग करून समोर आणलेली ही घटना आहे. पण हे एक मोठं षडयंत्र आहे. मी तुम्हाला भोपाळ, जयपूर, जबलपूर, लखनौ, दिल्ली, mumbai, Bangalore, माझ्या समोर शेकडो अशा घटना आहे ज्याच्यामध्ये कंप्लेंट करणाऱ्या मुली समोर आलेल्या आहे. सर्वत्र या प्रकारच्या हिंदू मुलींची फसवणूक चालू आहे. ब्लॅकमेल करून, ड्रग्ज देऊन धर्मांतरासाठी त्यांना वापरले जात आहे. GymJihad, love जिहाद, डान्स क्लास जिहाद, नाव बदलून पण हेतू एकच, हिंदू समाजाच्या भविष्यातील मुलींना जाळ्यात ओढणं. मुलींनी व्हिडिओद्वारे आपली भीती सांगितलेली आहे. काय म्हणलं पीडिताने, जरा आपण ऐकू. प्रतिक्रिया काय म्हणती पीडित, पहा.
हां, माझ्यासोबत जे झालं ते मला अगदी मानसिक धक्का धक्का बसला हे सगळ्या घटनामुळे. त्याने मला लाईक जिमच्या नावावर, मार्शल आर्ट्सच्या नावावर बोलवलं. रविवारी personal training extra classes म्हणून बोलवलं आणि तिथे कोणी नसताना तो मला प्रायव्हेट जागाला हात लावायचा आणि मला म्हणायचा, हे कॉमन आहे, हे चालत राहतं. आणि मला पहिले खूप लाईक मी धक्कादायक होतं माझ्यासाठी. म्हटलं हे असं कसं काय करू शकतात? मग नंतर मला वाटलं की जर आपल्याला शिकायचंय, पुढे जायचं तर हे करावं लागेल. कारण तो जसं सांगत होता की हे सगळं नॉर्मल आहे म्हणून. हळूहळू तो माझ्या शरीराला चिपकत गेला. वॉशरूममध्ये जेव्हा मी हात धुवायला जायचे लेडीज वॉशरूममध्ये, तो माझ्या मागं मागं येऊन तो मला म्हणायचा, आपण इथे स्ट्रेचिंग करू, हे करू, ते करू. आणि तिथेच मला तो अगदी माझ्या अंगाला चिटकायचा. पुलअप्सच्या नावावर तो माझ्या अख्ख्या प्रायव्हेट भागाला हग करून लाईक असं मिठी मारून सपोर्ट द्यायचा प्रयत्न करायचा, जेव्हा मी त्याला नको म्हणायचे. त्याने अनेक वेळा मला बोललेलं होतं की तू माझी गर्लफ्रेंड हो. मी त्याला खूप वेळा नकार दिला. त्याला म्हटलं मी, तुम्ही माझे शिक्षक आहेत, तुम्ही माझ्या बापाच्या वयाचे आहेत. त्याचं वय एक 50 वर्ष आहेत, 50 वर्षाच्या वर, माझ्या बापासारखा दिसणार तो. तो मला तसा हात लावतो, तसल्या नजरेनं बघतो. मला खूप घीण आली त्यावर. मी त्याला खूप वेळा पोस्ट केला की असं करू नकोस, तू माझ्या बापाच्या वयाची आणि माझ्या वयाची तुझी मुलगी आहे. खूप वेळा त्याला समजवलं, पण तो ऐकायला तयार नव्हता. आणि खूप लोकांसमोर म्हणायचा की हे जे मी करतोय ते मी फक्त मार्शल आर्ट शिकवतोय, असं नाही की मी तिला चुकीचा स्पर्श करतोय.
ही एकच प्रतिक्रिया नाही आहे, या मुलीने अजूनही एक प्रतिक्रिया मी तुम्हाला दिलेली आहे. आणि फक्त ही एक मुलगी आहे जिने डेअरिंग केली, कारण ही मार्शल आर्ट शिकलेली होती आणि हिचा स्वाभिमान जागा झाला आणि एक रेषा संपली. विचार करा, लक्ष्मण रेषा तर कधी संपलेली होती मुळात. जिहाद्याच्या संपर्कात जाणं, तिथंच लक्ष्मण रेषा संपली. आणि मग हरण तर सीता मातेचंही होतं. तर तुम्ही एक साधारण महिला आहात ते लक्षात घ्या. या मुलीची दुसरी प्रतिक्रिया आपण ऐकू.
काय म्हटलं हिने? आणि मी पुन्हा बाकी मुलींना आवाहन करतो की तुमच्या बरोबर आहे असं कुठं काही झालं असेल तर आम्हाला संपर्क करा, आम्ही तुमचा आवाज उचलू. आणि जर तुम्हाला तुमचं नाव सार्वजनिक करायचं नसेल तरी ते गुप्त ठेवू, परंतु जिम जिहादच्या विरुद्ध आता आवाज उठवला पाहिजे. दुसरी प्रतिक्रिया,
मागणी हीच आहे की तुम्ही जर पुढे जाण्याच्या नावावर, जर तुम्ही फिटनेस हेल्थच्या नावावर कुठे जात असाल, जिम किंवा व्यायाम ठिकाणी कुठेही, जिहाद ह्या लोकांपासून लांब राहा. कारण हे गोड बोलून आपल्या ट्रॅपमध्ये फसवतात आणि घाणेरडे स्पर्श करण्याचा आणि वापर करण्याचा प्रयत्न करतात, आपल्या धर्मामधून कन्व्हर्ट करण्याचा प्रयत्न करतात. हिंदू मुलींना ते फक्त हाच प्रकार करतात. कारण खूप वेळा हेच केस आलेले आहे समोर. तर माझी खूप विनंती आहे की तुम्ही जिहाद ह्यांच्यापासून लांब राहा.
तुझं धर्मांतर करण्यासाठी तुझ्यावरती प्रयत्न केले गेले काय?
हो, त्याने केलेलं होतं. तो मला सतत म्हणत होता की आमचा अल्लाच सर्व आहे, दुनियावर एकच राज करतो. तो आमच्या हिंदू धर्माबद्दल पण खूप अपमान करायचा. मंदिरात गेल्यावर तो मला टोकायचा. तो मला म्हणायचा की हे नाही, तसं नाही, आमच्या धर्मात असं नाही चालत, तसं नाही चालत. तो स्वतःचे धर्माचे नियम ते सगळं माझ्यावर थोपायचा.
कल्पना करा की तुम्ही तुमच्या मुलीला तुमच्या धर्माबद्दल, एवढा विराट महान हिंदू धर्माबद्दल काही सांगता का कधी? नाही. परंतु त्याला, त्या मुलीला तो असा जिहादी कसं अल्लाबद्दल, मोहम्मदबद्दल, त्यांच्या इस्लामबद्दल सांगतो. तुम्ही तुमच्या मुलांना शिकवलं नाही, त्यामुळे त्यांच्या कुतर्कात ते बळी पडतात आणि इस्लामच्या जवळ जातात. एक प्रतिक्रिया या मुद्द्यावर मी तुम्हाला दाखवतो, तुमची ही प्रतिक्रिया आम्हाला अवश्य पाठवा.
नमस्कार, मी सौ उज्ज्वला जितेंद्र गौड, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा सरचिटणीस आणि रणरागिणी महिला विचार मंचची मी संस्थापिका. काही दिवसांपूर्वी माझ्याकडे खूप सन्माननीय लोकांकडनं हा विषय आला आणि विषय ऐकून खरोखर मला धक्का बसला आणि एक पायाखालची जमीन सरकल्यासारखं झालं, कारण की आम्ही रोज अनेक जिहाद्यांच्या तावडीतून आपल्या हिंदू मुलींना सोडवतोय. त्याचाच एक प्रकार आमच्या निदर्शनाला आला आणि हा प्रकार असा होता की जिमचा मालक, ज्याचं वय 50 वर्षाचं आहे आणि मुलीच्या वयाची आमची जी हिंदू मुलगी आहे त्या मुलीबरोबर घाणेरडं कृत्य करण्याचं, वारंवार त्या मुलीच्या जवळ जाणं, तिला नको त्या ठिकाणी स्पर्श करणं, तिच्याबरोबर तिच्या शरीराला नको त्या ठिकाणी स्पर्श करून तिला लज्जा उत्पन्न होईल अशा पद्धतीचे स्पर्श तो वारंवार करत होता आणि हे सर्व कमीत कमी 1 ते 1.5 महिना ही मुलगी सहन करत होती. सदर हा जो जिहादी आहे हा सदर मुलीचं धर्म परिवर्तन करण्याच्या दिशेने तिला घेऊन चालला होता, कारण ही मुलगी जी आहे, जी पीडिता आहे, ती महादेवाला मानणारी होती, हनुमंताच्या दर्शनाला जाणारी मुलगी, ज्या मुलीला देव वगैरे काही नाहीये, आमच्या अल्लाची पूर्ण जगावर सत्ता आहे, इस्लाम धर्माचा स्वीकार कर, इस्लाम धर्म कसा श्रेष्ठ आहे हे सांगण्याचा आणि हे बिंबवण्याचा प्रयत्न सदर व्यक्ती करत होता. सदर मुलीबरोबर शरीर सुखाची अनेक वेळा मागणी करण्याच्या दिशेने त्याची वाटचाल होती, परंतु ही मुलगी त्या ठिकाणी राहत असताना तिने तिथून पलायन केलं, म्हणून ती आज सही सलामत आमच्या हाताशी आलेली आहे. आणि ही मुलगी जर तुमच्याकडे जिम जॉईन करायला आलेली आहे तर तिला राहण्यासाठी तुम्ही तुमच्या जिमची रूम का देता? हा आमचा सगळ्यात पहिला प्रश्न आहे. तुमचा काय?
ही पहिली घटना नाहीये, पण ही शेवटची घटना असू शकते जर तुम्ही ठरवलं. मुळात जिहाद्याच्या जिममध्ये जायचं कशाला, आणि तेही छत्रपतींच्या महाराष्ट्रातल्या मुलींनी, अशा आपल्या संस्कारी मुलींनी, निदान महाराष्ट्रातल्या, आता संस्कारीवर तर प्रश्न आहे, पण महाराष्ट्रातल्या मुलींनी जिममध्ये जावं, अफजल खानाच्या चंगुलमध्ये जाणार तर तुमच्याशी काय होणार? जरा स्थिती, कारण, परिणाम, उपाय माझ्या बाजूला दाखवा. आता प्रश्न आहे, पोलीस प्रशासन, सरकार कुठे आहे? आपल्या बहिणीच्या सुरक्षेचा प्रश्न असताना अजूनही मौन काय? हिंदूंच्या भावनावर आणि शरीरावर घाव घालणाऱ्या या कटाला रोखण्यासाठी कडक कारवाई होणार कधी? आतापर्यंत का नाही झाली? आणि जर नाही होणार तर मग पुण्यातला हिंदू माता पिता, युवती, हिंदू संघटना काय करणार? आज आपण या प्रकारच्या या घटनेवरचा जो पर्दाफाश केलेला आहे, हे फक्त एक मुलीचं प्रकरण नाही तर संपूर्ण हिंदू समाजाच्या सुरक्षतेशी जोडलेला एक मुद्दा आहे आणि हे एक युद्ध आहे. कारण तुमच्या समोर मी या ठिकाणी सांगत आहे का मैत्री चा बहाणा दिला जातो आणि प्रशासन अशा विषयावर दुर्लक्ष करतं, म्हणून कंप्लेंट करणाऱ्या मुली महिला बाहेर येत नाहीये, घरच्या लोकांचं लक्ष नसतं, सोशल मीडियावर जिहाद्यांचं रॅकेट चालतं, त्यांना अशा ग्लॅमरमधून पैसे दाखवून, ग्लॅमर दाखवून फसवलं जातं. राजकीय आश्रयामुळे आरोप्यांना संरक्षण मिळतं आणि म्हणून आरोपी अटक होत नाहीये, कारण आपल्या शेजारी आहे. या नंतर परिणाम काय होतो अशा घटनेचा, तर हिंदू मुलींच्या मानसिकतेवर खोलवर जखमा होतात. परंतु काही मुली त्याला काही मार्ग नाही म्हणून आहारी जातात, काही मजबुरीने त्याच खेळामध्ये तशा जोडल्या जातात, काही चुप राहतात, बोलत नाही. समाजात भीती, अविश्वास आणि संताप वाढतो, परंतु तो संताप दिसत नाही, कारण नपुसकता वाढत चाललेली आहे, मर्दानगी मराठी माणसांमधली संपलेली आहे आणि म्हणून या जिहाद्याला अजूनही कुणी काही केलेले नाही. कुटुंबाचं आयुष्य उद्ध्वस्त होतं, अनेक तर विवाहित महिलांच्या बरोबर झालेल्या जिम जिहादमुळं अनेक परिवार तुटलेले. माझ्याकडे अशा अनेक उदाहरणे आहे. आणि अशा मुलींच्या धर्मांतरामुळं एक हिंदू कमी होत नाही, तर एक मुलगी लव जिहादचा शिकार ज्यावेळी होते त्यावेळी तिच्या पोटी जन्माला आलेले 8-10 मुसलमान ही मुसलमानांची संख्या वाढवतात, हिंदूंची घटवतात. त्यामुळे कल्पना करा की तुमची एक मुलगी ज्यावेळी या लव जिहादची और जिम जिहादची स्वीकार होते त्यावेळी हिंदूंचं किती मोठं नुकसान होतं. आज हा शो एक घटनेला घेऊन मी तुमच्या समोर करतोय, परंतु तुम्ही आम्हाला संपर्क करा. तुमच्याकडं जर कोणाला हिंमत नसल, चेहरा दाखवून बोलायला तयारी नसल किंवा आवाजही दाखवायचा नसेल तर तुम्ही निनावे आम्हाला कंप्लेंट करा. त्या जिम जिहाद्याला अटक करून दाखवू. बिंदास सवाल, बिंदास प्रश्न मी जरा स्क्रीनवर काही घेतो. जिममध्ये धर्मांतरांचा कट, पोलीस अजून झोपेत का? दुसरा महत्वाचा बिंदासचा प्रश्न आहे की हिंदू मुलीच्या सुरक्षेवर सरकार मौन का आहे? आतापर्यंत कुणी बोललं का नाहीये? जहादी ट्रेनरला संरक्षण कोण देत आहे? तो अजून जेलमध्ये का गेलेला नाहीये? आणि धर्मांतरण थांबवण्यासाठी कायदा अजून कठोर का नाहीये? लव जिहादचा कायदा असूनही एकही जहादी आरोपीला आतापर्यंत कारवाई का झाली नाही? ड्रग जिहाद जोडलेले रॅकेट प्रशासनाला दिसत नाही का? ही काय पहिली घटना नाहीये, अशा अनेक घटना होत आहेत. ओकिनावा जिमवर कारवाई का झाली नाही? हा जिम अजून चालू कसा आहे? यावर अजून बुलडोझर का चाललं नाही? फडणवीसांचा पंजा का चालला नाही? समाजाच्या मुलीचं रक्षण आज कोण करणार? तुम्ही नाही बोलणार तर कोण बोलणार? आपण आजकाल फक्त कीबोर्ड वॉरियर झालेलो आहे. दरवेळी हिंदू मुलीचंच टार्गेट केल्या जातात आणि त्याच्यावर आपण मौन राहतो. नववा बिंदाचा प्रश्न, आरोपीचा तात्काळ शिक्षा का मिळत नाही? आणि जर कायदा देऊ शकत नसेल आणि समाजाने द्यायची ठरवली तर मग त्याला तुम्ही कायदा हातात घेतला असं म्हणणार का? हिंदू समाज अजूनही मौन का धारण करतोय? मोठा प्रश्न आहे. स्त्रीच्या इज्जतीसाठी ज्या ठिकाणी रामायण आणि महाभारत झालं, छत्रपती शिवाजींचं राज्य आपण ज्या राज्यामध्ये म्हणतो, ज्याला शिवशाही म्हणतो, त्या शिवशाहीमध्ये जर या प्रकारच्या घटना होत असतील तर मग याला औरंगजेबशाही म्हणायची, याला निजामशाही म्हणायची, याला आदिलशाही म्हणायची, याला कोणती शाही म्हणायची? हे सत्तेनी पण ठरवावं, समाजाने पण ठरवावं, सामाजिक संघटनांनी ठरवावं. आणि म्हणून जिम जिहादचा हा जो शो मी आज तुमच्या समोर घेऊन आलो, हा एक शो जरी असला तरी येत्या काळामध्ये अशा अनेक घटना आम्ही तुमच्या समोर घेऊन येऊ. आठवड्यात एकदा बिंदास बोल मी मराठीत करतोय. तुम्ही जर आमच्यापर्यंत मुद्दे पोहोचवले तर जशा हिंदीवर मी सिरीज घेऊन येत असतो तशा सिरीज पण घेऊन येईल. आज एवढंच. नमस्कार, जय हिंद.